नमस्कार मंडळी, तर आज आपण करणार आहोत चाकवतची छान अशी गरगट भाजी. खूप सुंदर लागते बरं का ही भाजी, चवीला एवढी भन्नाट लागते ना. परंतु जर तुम्ही अशा पद्धतीने केली ना तर लहानांपासून अगदी मोठ्यांपर्यंत सगळेजण आवडीने खातील. तर ही निवडायची कशी यापासून मी संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला अगदी व्यवस्थित दाखवते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, खूप आणि पौष्टिक भाजी आहे ही. तर बघा अशा प्रकारे अगोदर जी चांगली चांगली पानं आहेत ना ती काढून घ्यायची. नंतर जेवढे कवळे देठ आहेत ना तोपर्यंत त्याचा शेंडा काढून घ्यायचा. तर अशा पद्धतीने सगळी भाजी आपण निवडून घेणार आहोत. तर पहा इथं मस्त भाजी आपण निवडून घेतलेली आहे. आता ही भाजी आहे ना कमीत कमी 2 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायची आहे. धुतल्यानंतर अगदी व्यवस्थित पाणी नितळायचं. त्यानंतर इथे आपण छोटा कुकर घेतलेला आहे बघा, कुकरमध्ये ही भाजी घालायची आहे. आता इथे तुम्ही पातेल्यामध्ये सुद्धा शिजवू शकता, परंतु कुकरमध्ये शिजवण्याचं कारण ही भाजी जेवढी छान अशी मऊसूत शिजली जाईल ना तेवढं आपलं गरगट खूप छान होतं. आता ही चणा डाळ घेतली आहे बघा, म्हणजे हरभऱ्याची डाळ मी इथे अर्धा तास भिजवून घेतली. तुमच्याकडे वेळ असेल तर 1 ते 2 तास नक्की भिजवून घ्या आणि 10 मिनटं भिजवली तरी चालेल. त्यानंतर 2 चमचे इतके मी शेंगदाणे घेतलेले आहेत, अख्खे कच्चे शेंगदाणे घातलेत. त्यानंतर एक मोठा ग्लास इतका आपण इथे यामध्ये पाणी ओतलेलं आहे. आता त्यानंतर कुकरचं झाकण लावायचं आहे आणि 5 ते 6 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. 7-8 शिट्ट्या काढल्या तरीही काहीच हरकत नाही, जेवढ्या शिट्ट्या काढताल तेवढी भाजी छान होते. आता बघा शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थोडासा गार झालेला आहे, तर टोपण निघालंय. आता पाहू शकाल किती मस्त अशी भाजी आपली शिजली आहे. छान अशी मऊसूत भाजी शिजली पाहिजे. आता ही स्मॅशरच्या साहाय्याने किंवा तुमच्याकडे काय असेल खलबत्ता वगैरे त्याच्या साहाय्याने छान स्मॅश करून घ्यायची आहे, किंवा आपण ताक बनवतो ना त्या रवीने जरी ही छान घोटून घेतली ना भाजी तरी चालेल. तर बघा मस्त अशी एकजीव भाजी आपण करून घेतलेली आहे. चला मग आता फोडणीची तयारी करूया. फोडणीमध्ये मी खूप छान छान टिप्स सांगणार आहे. प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जर आवडत असेल तर लाईक करा की. आता बघा गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. त्यानंतर पातेलं थोडंसं गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये 1.5 चमचा इतकं तेल घातलेलं आहे. तेल छान असं गरम झाल्यावर त्यामध्ये पाव चमचा इतकी मोहरी घातली. मोहरी तडतडल्यानंतर पाव चमचा जिरं घातलेलं आहे. जिरंसुद्धा मस्त असं तडतडून द्यायचं आहे. त्यानंतर ठेचलेल्या लसणाच्या 8 ते 9 पाकळ्या घातल्यात. चिरून घालू नका, शक्यतो ठेचूनच घाला, खूप छान चव येते. आता त्यानंतर बघा इथे आपण पाव चमचा इतकी हळद पावडर घातलेली आहे. आता इथे मी लाल मिरची पावडर वापरते. इथे 1.5 चमचा इतकी लाल मिरची पावडर घेतली आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता इथे तुम्ही ना लसणासोबत हिरव्या मिरच्यासुद्धा ठेचून घालू शकता. हिरव्या मिरचीचं गरगटसुद्धा खूप सुंदर लागतं बरं का.
आता नंतर आपण यामध्ये शिजवलेली आपली जी चाकवतची भाजी होती ती यामध्ये घातलेली आहे. आता ही व्यवस्थित आपण असं हलवून घ्यायचं आहे आणि छान ह्याला खळखळून उकळी आणायची आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, इथे तुम्ही 2 चमचे बेसन पीठसुद्धा घालू शकता. जर तुम्हाला जास्त दाटसर असं गरगट हवं असेल तर 2 चमचे बेसन पीठ घाला आणि जर चणा डाळ नसेल तर तुरीची डाळ घातली तरी चालेल. आता बेसन पीठ घालण्या अगोदर मात्र जेव्हा आपण फोडणीत टाकतो ना त्याच्या आधी बेसन पीठ मिक्स करून मग फोडणीत गरगट टाका. तर बघा अशा प्रकारे सुंदर असं आपलं चाकवतचं गरगट तयार झालेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कॉमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. Thank you.